कथा पितृपक्षाची. सध्या पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे पितर आपल्यावरती त्यांची कृपादृष्टी कशी करतात हे सांगणारी ही एक कथा. कथा शेवटपर्यंत ऐका. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तेथे एक श्रीमंत शेतकरी राहत होता. त्याला रघु नावाचा मुलगा आणि राधा नावाची मुलगी होती. दोन्ही मुलांची लग्न झालेली होती. दोघेजण आपापल्या घरी सुखी होते. पण अचानक एकदा राधाचा नवरा एका आजाराने ग्रस्त झाला. खूप सारे उपचार केले, पण राधाच्या नवऱ्याला काही फरक जाणवत नव्हता. तो अंथरुणाला खिळला होता. राधाचा नवरा मातीच्या भांड्यांचा एक व्यापारी होता, पण त्याच्या आजारपणात सर्व धनदौलत खर्च झाली होती आणि व्यापार करणे हे राधाला माहीत नव्हते. त्यामुळे राधा आता घरीच मातीची भांडी बनवत असे आणि तिथे गावातच विकत असे. तिचा भाऊ रघु देखील तिला बरीच मदत करत असे, पण तो देखील व्यापारानिमित्त नेहमी इतर गावोगावी जात असे. त्याची पत्नी खूप गर्विष्ठ होती. राधाला केलेली मदत तिला अजिबात आवडत नसे, त्यामुळे ती नेहमीच नाकतोंड मोडत असे. पण नवऱ्यापुढे तिचे काहीही चालत नसे. बिचारी राधा कसाबसा आपला संसार रेटत होती. तिला दोन मुलं होती. ती सकाळी लवकर उठून बनवलेली मातीची भांडी विकायला जात असे आणि पुन्हा संध्याकाळी आल्यावर ती नवीन भांडी बनवत असे. पण तिचा भाऊ मात्र तिला नेहमी जेवण खाणं, नवऱ्यासाठी दवा पाणी देखील पुरवत असे. यातच तिचे दिवस निघून चालले होते. त्यानंतर भाद्रपद महिना आला. पितृपक्ष सुरू झाला. व्यापाराच्या कामानिमित्त महत्त्वाचं खूप दिवसाचं काम निघालं, म्हणून भाऊ परदेशी गेला. पण त्यानं जाताना आपल्या बायकोला जतावून ठेवलं होतं की माझ्या बहिणीला काही कमी पडू देऊ नको. तिच्या नवऱ्याला देखील औषध पाण्याला गरज पडली तर लक्ष दे. तेव्हा बायकोनं बरं असं म्हटलं आणि रघु निश्चिंत मनानं गेला.
त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मात्र रघुची बायको राधाला दाराशीही उभी करत नव्हती. जेव्हा भांडी विकली जात नव्हती तेव्हा तिला, मुलांना आणि नवऱ्याला उपाशी राहावं लागत होतं. एके दिवशी राधा भांडी विकण्यासाठी भावाच्या दारावरनं चालली होती. तेव्हा रघुच्या बायकोनं तिला आवाज देऊन सांगितलं, ताई, उद्या तुमच्या आईचं पितृजेवण आहे, तेव्हा तुम्ही उद्या सकाळी येऊन सगळी कामं मला आवरू लागा. तुम्ही जेवणही इथूनच घेऊन जा. आता हे ऐकून राधा आनंदित झाली. दुसऱ्या दिवशी ती सकाळी लवकरच उठली आणि तिनं मुलांना सांगितलं की आज मी मामाकडे जात आहे, तिथून तुम्हाला छान जेवण आणणार आहे. मुले पण हे सारं ऐकून खूप आनंदित झाली होती. राधा आपल्या भावाच्या घरी पोचली तेव्हा वहिनीनं तिला खूप सारे भांडे घासायला लावले, गहू साफ करून दळायला लावले, स्वयंपाक करायला सांगितले. जेव्हा सर्व जेवण तयार झालं तेव्हा तिने राधाला सांगितले की तुमच्या आईला जेवण घातलं की मी तुम्हाला बोलावणं धाडते, तेव्हा तुम्ही या. राधा आनंदानं घरी निघून गेली. तिला वाटलं की दुपार झाली की वहिनी आईला जेवण घालेल आणि त्याच्यानंतर मला बोलावेल. दुपार होऊन गेली, संध्याकाळ झाली, पण रघुच्या बायकोनं काही राधाला बोलावणं धाडलं नाही. मुलं भुकेने व्याकुळ झाली होती. ते सारखे सारखे आईला विचारत होते की तू म्हणाली होतीस की मामी आपल्याला जेवायला बोलावणार आहे, आता आम्हाला खूप भूक लागली आहे, अजून आपल्याला मामीने कसे बोलावले नाही? तेव्हा राधाला वाटले की कदाचित वहिनी कामामध्ये विसरली असावी, म्हणून तिने घरात असलेल्या मुठभर पिठाची पेज बनवली आणि पोरांना आणि नवऱ्याला खाऊ घातली.
पण मनातून मात्र ती फार दुःखी झाली होती. दोन दिवस गेले. त्यानंतर पुन्हा राधा दारावरून जात असताना तिच्या वहिनीने तिला पुन्हा आवाज दिला आणि सांगितलं, ताई, उद्या तुमच्या वडिलांचं पितृजेवण आहे, सकाळी लवकरच या. यावेळी देखील राधा सकाळी लवकरच उठून गेली. तिनं वहिनीला सर्व आवरून दिले. तिला जेवण बनवण्यामध्ये देखील मदत केली. सर्व पदार्थ तयार झाले होते. तेव्हा वहिनीने तिला पुन्हा सांगितले की तुम्ही आता घरी जा, मी तुम्हाला बोलावणं धाडते. पण आजही संध्याकाळ झाली तरी वहिनीनं काही बोलावणं धाडलं नाही. मुलांना, नवऱ्याचा आणि तिचा आजही दिवसभर उपवासच घडला. कारण आज तर घरात पेज करण्यासाठी देखील पीठ देखील नव्हतं. संध्याकाळ उलटून गेल्यावरती ती पुन्हा भावाच्या घरी आली. दारातूनच वहिनीला तिनं आवाज दिला. वहिनी मात्र तावातावातच बाहेर आली. तेव्हा तिने वहिनीला विचारलं की तुम्ही मला बोलावणं धाडणार होतात, माझी मुलं उपाशी आहेत, तुम्ही जेवण पाठवलं नाही. तेव्हा रघुची बायको रागात म्हणाली, दुपारी मी ब्राह्मणांना जेवण घातलं, ब्राह्मणांनी सारं जेवण खाऊन घेतलं, त्यामुळे काही जेवण उरलेलं नाही, म्हणून मी तुम्हाला बोलावणं धाडलं नाही. तेव्हा राधाने तिला म्हटलं, वहिनी, मला थोडे पीठ आणि डाळ दे, मी घरी जाऊन मुलांसाठी काहीतरी खायला बनवते. तेव्हा रागानं तिची वहिनी म्हणाली की आत्ता माझ्याकडे काही नाही, घरी चालत्या व्हा. अन तेवढ्यातच तिचा मुलगा तिला बोलू लागला की आई, मला ही खीरपुरी खूप जास्त झाली आहे, आता मला हे नको. असं म्हणत तो धावत आला आणि त्यानं ती खीरपुरी, भाजी, भजी, पापड आणि अजून बरंच काही कुत्र्यासमोर टाकून दिलं. राधाला हे सारं पाहून फार वाईट वाटलं.
शेजारी पाजारी राधाकडे बघत होते. त्यांना तिची कीव आली, पण रघुची बायको भांडखोर होती, त्यामुळे कुणीही पुढे आले नाही. ती रडत रडतच आपल्या घराकडे निघाली. तिला वाटेत एक पिंपळाचं झाड लागत होतं. ती आपली रडतच त्या झाडाखाली बसली. तेव्हा तिला तिथून आवाज आला, ए पोरी, ही चार पानं घरी ने, चारही दिशांना गाड, अन बाजूला जे मडकं आणि शिदोरी आहे ती घेऊन जा. तिने आजूबाजूला पाहिलं तर कुणीच नव्हतं. ती थोडी मनातून घाबरली. तेव्हा पुन्हा आवाज आला, लेकी, आम्ही तुझे आईबाप पितर बोलत आहोत. हे ऐकल्यावर तर तिला ढसाढसा खूप रडू आलं. आईबापाचा जीव मेल्यावरही आपल्या लेकरांमध्ये घुटमळतो हे पाहून ती आणखीनच रडू लागली. त्या पितरांनी सांगितल्याप्रमाणेच तिनं झाडाची चार पाने आणि ते मडकं आणि शिदोरी घेतली. घरी गेली. पोरं आशेनं बसलेली होती. त्यांना वाटलं आई मामाकडून खूप सारं जेवण घेऊन आली आहे. तिनं झोपडीत पाऊल ठेवताच मुलांनी तिच्या हातातील शिदोरी खेचून घेतली आणि लगेचच उघडली. पाहतात तो काय आश्चर्य, त्यात खूप सारे पंचपक्वान होते. ते पाहून ती देखील खूप आनंदित झाली. त्या दिवशी मुलांनी, तिने आणि तिच्या नवऱ्याने पोटभर अन्न खाल्ले. त्यानंतर तिनं ती चार पाने घराच्या चारही दिशांना गाडली. मडके उडकून पाहिले तर त्यामध्ये खूप सारे सोने चांदी होते. आणि त्यानंतर काहीच दिवसात तिचा नवरा देखील एकदम बरा झाला. तेव्हा तिला कळले की ही सारी आपल्या पितरांची आपल्यावरती झालेली कृपा आहे.
पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी तिनं देखील पितृपक्षाचं जेवण बनवलं आणि पितरांना जेवण खाऊ घातलं. तिने ब्राह्मणांना, शेजाऱ्यांना बोलावलं, अन्नदान केलं. त्यामुळे तिच्यावरती पितर प्रसन्न झाले. तिने तिच्या वहिनीलाही बोलावणे धाडले होते, पण दरिद्री नंदेच्या घरी कोण जाणार जेवायला, म्हणून तिची वहिनी आली नाही. तेव्हा राधा स्वतःच्या हातानं सर्व जेवण वहिनीला घेऊन गेली. त्यानंतर जेव्हा भाऊ घरी आला तेव्हा त्यानं त्याच्या बायकोला विचारलं की तू माझ्या बहिणीकडे लक्ष दिलंस ना? तेव्हा तिने मात्र होकार दिला. रघुला ही बायकोनं सारं सांभाळून घेतलं या गोष्टीचा आनंद झाला. आता हळूहळू राधाची परिस्थिती सुधारू लागली. तिचं वैभव तिला परत मिळू लागलं. तिचा नवरा चांगला झाल्यामुळे तो पुन्हा व्यापार करू लागला. रघुच्या बायकोला मात्र एक गोष्ट कळत नव्हती की राधाचे दिवस इतके कसे पालटले. एक दिवस भाऊ असाच गावाच्या लोकांसोबत बसला होता. तेव्हा एकानं बोलता बोलता राधाचा विषय काढला आणि झालेली सारी हकीकत रघुला सांगितली. ते ऐकून रघुला धक्काच बसला. त्यानं घरी येऊन बायकोची चांगलीच खरडपट्टी काढली. तेव्हा तिनं देखील लाजेनं त्याची क्षमा मागितली. ही अशी पितरांच्या कृपादृष्टीची कथा. पितरांची कृपादृष्टी जर आपल्यावरती असेल तर राजाचा रंक बनतो आणि रंकाचा राजा बनतो. म्हणून आपल्या पितरांना आनंदित ठेवण्यासाठी आपण पितृपक्षामध्ये त्यांना समाधानी केलं पाहिजे. पितृपक्ष म्हणजेच भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. यास महालय असेही म्हणतात. या पक्षात यमलोकातून पितर आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव करण्यासाठी येतात.
अशी समजूत असल्यानं हा पक्ष पंधरवडा अशा पितृकार्यास योग्य समजला जातो. पितृपक्षात खीर तयार करून त्याचे दान करावे. पितृदोषाचा त्रास होत असेल तर दानधर्म करावा. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. अशा प्रकारे पितृ आपल्यावरती कृपा.